नमस्कार मित्रांनो, आज आणले आम्ही vazri. वजरीचे छोटे छोटे तुकडे अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि छोटे छोटे तुकडे करून घेतले. पाणी तापत ठेवले. आता ह्या पाण्यामध्ये आहे ना थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकते आणि थोडंसं कोकम टाकते. कोकम टाकल्यामुळे काय होईल, वजरीला धुतल्यानंतर अजिबात वास येत नाही, त्यासाठी मीठ टाकते. मीठ आणि कोकम. पाणी छान तापलेलं आहे, त्याच्यामुळे एक वजरीचा पीस टाकून घेते. तुम्ही बघून तुम्हाला मी दाखवते हे किती झटपट vazri साफ होते. प्रचंड गरम आहे, पण बघा पटकन साफ झाली आहे. पटापट साफ करण्याची पद्धत. ह्याच्यातला हा पीस असतो ना, हा फार अवघड जातो साफ करण्यासाठी, त्याच्यामुळे तो पीस तुम्हाला टाकून दाखवते अगोदर. गरम पाण्यात आणि मीठ टाकल्यामुळे काय झालं, पटकन साफ होतं. बघू शकताय किती पटापट आणि छान साफ झालेलं आहे. आता हे मी स्वच्छ धुवून घेणार परत आणि बारीक कापून घेते. तोपर्यंत मी सगळी vazri साफ करून घेते. Vazri पाण्यात टाकली ना, पाण्यात टाकायच्या अगोदर खूप मोठी दिसत होती, पाण्यात टाकल्यानंतर बघू शकताय कशी आकसते ती. Vazri खाण्यासाठी आहे ना खूप छान लागते, आवडीने खातात सगळेजण, कारण एकदम मऊ बाऊ असतो तो, पण साफ करण्यासाठी खूप वेळ लागतो आणि ती व्यवस्थित साफही करावी लागते. बघा vazri साफ करून कापून घेतलेली आहे मी. आता ही आहे ना स्वच्छ पाण्याने धुवून सुद्धा घेतली आहे. आता मी याच्यावर गरम पाणी टाकून धुवून घेते. गरम पाणी टाकून स्वच्छ धुवून घेते आणि कुकरला शिजवून घेणार आहे, कारण vazri शिजण्यासाठी प्रचंड वेळ जातो. गॅस फुकट जाऊ नये म्हणून कुकरमध्ये शिजवून घेते अगोदर. आणि जो काय त्याचा वासही असणार आहे ना, म्हणजे वजरीला एक विशिष्ट प्रकारचा स्मेल येतो, तर तोही निघून जाईल त्याच्यातून. गरम पाण्यामध्ये ती छान धुतली गेली आहे. आता ही स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा धुवून कुकरमध्ये टाकते.
जर पाहिजे असेल ना तर तुम्ही कोकमाच्या ऐवजी लिंबू टाकून सुद्धा धुवून घेऊ शकताय. आता मी याच्यात थोडंसं पाणी टाकते, 2 काळी मिरी आणि वेलची टाकून कुटून घेते थोडंसं. आता या वजरीमध्ये टाकून घेते अगोदर. आता हे शिजून घेते, नंतर जे हे पाणी निघणार आहे ना ते मी नंतर दाखवते तुम्हाला. शिजताना थोडीशी हळद टाकते. आता हे स्लो फ्लेमवरती आहे ना 4 ते 5 शिट्या देऊन घेते अगोदर. मित्रांनो साहित्य घेतलंय, ओलं खोबरं घेतलंय, एक आल्याचा तुकडा घेतलाय, थोडी कोथिंबीर घेतली आणि 4 मिरच्या घेतल्यात आणि एक कांदा घेतलाय, पण तो कांदा मी नंतर टाकणार आहे. अगोदर हा कच्चा मसाला तयार करून घेते. कच्चा मसाल्यामध्ये खोबरं, अद्रक, कोथिंबीर आणि मिरची, थोडी खसखस टाकते आणि पाणी टाकून हे छान बारीक थोडंसं पाणी टाकते. मसाला किती छान बारीक झालाय बघा. आता कांदा कापून घेते. कांदा एकदम बारीक कापून घेणार आहे. मी लसूण टाकायला मित्रांनो विसरली, तर लसूण घेतली आहे, लसूण टाकते आणि बारीक करून घेते अगोदर. लसूण टाकून घेतली होती मी. आता मसाला बघा किती कलर जबरदस्त आलेला आहे. इकडे आहे ना मी घरगुती मसाला, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, मीठ घेतलंय आणि थोडंसं हिंग घेतलं. छान तापलाय, तेल टाकते, हिंग टाकते अगोदर. कांदा जो बारीक कापून घेतला होता ना तो कांदा टाकते. कांदा थोडासा आपल्याला लालसर करून घ्यायचा आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपली फोडणी तयार होईल. आता जे मसाले घेतलेत ना ते टाकते. आता जो कच्चा मसाला घेतला होता तो मसाला टाकते आणि छान फ्राय करून घेणार आहे याला.
मसाले छान फ्राय झालेत. त्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते, म्हणजे ते मसाल्याचं भांडं धुवून घेते आणि ते पाणी टाकते. मीठ घेतलं होतं ते मीठ टाकते. आणि आता हा मसाला आहे ना एक 5 मिनिटासाठी वाफेवर ठेवून देते. कुकर छान थंड झालेला आहे, खोलून घेते. बघू शकताय vazri किती छान झालेली आहे, गरम आहे, छान शिजलेली पण आहे. मसाला बघूया आपला, जबरदस्त कलर आलेला आहे. गॅस स्लो ठेवला होता. मसाला छान थिक झालाय. आता मी याच्यामध्ये vazri टाकतेय. आता ही ना 10 मिनिटासाठी मी वाफेवर ठेवून देते, मंद आचेवर. बघू शकताय आपला vazri masala एकदम सुका सुका छान तयार झालेला आहे. मित्रांनो, ही कच्च्या मसाल्यातली vazri तुम्ही बनवून बघा, गॅरंटीने सांगते, एकदा बनवलीत ना तर पुन्हा पुन्हा असाच vazri masala बनवाल तुम्ही. गॅस बंद करते. मित्रांनो, झणझणीत आणि कच्च्या मसाल्यातला हा vazri masala अगदी सुका कडकडीत बघू शकताय तुम्ही, भाकरी किंवा पावाबरोबर खाण्यासाठी अप्रतिम. तर ही Recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या घरीसुद्धा असं बनवून बघा, गॅरंटीने सांगते तुम्हालाही खूप आवडेल आणि पुन्हा पुन्हा तुम्ही बनवाल. धन्यवाद.